नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला लहानसा शेळींचा समूह. अर्थात शेळ्या पाळलेल्या आहेत आम्ही. या या मक्याच्या भुसामध्ये दाणे पाहत आहेत. त्यांना ज्याप्रमाणे गुळावर मासे येतात त्याचप्रमाणे मक्याचे दाणे दिसले की तिथे सर्व शेळ्या एकत्र येतात. आपण पाहू शकतात कशा प्रकारे शेळ्या दाणे खात आहेत. पहा, ते तिकडे बोकड तिकडे गेलेला आहे. ही काळी शेळी मक्याच्या भुशावर दाणे खात आहे. काळी शेळी ती उस्मानाबादी आहे. खादोड शेळी आहे ती. ही लहान लहान बोकड आणि हे पिलू खोडकरपणा करत आहे. यांची जुगलबंदी जसं एक महासंग्रामच आहे असं भासत आहे. <laughs> याप्रमाणे त्यांची जुगलबंदी सुरू आहे. वा वा, महान योद्धे आहेत ते एका प्रकारे. आता दाण्यांची चव लागली या पिलूला, परत आठवण आली खोडकरपणा करण्याची. त्यांचा खोडकरपणा काही संपेना. दाणे खाण्यावर काही लक्ष नाही त्या दोन पिल्लांचे. कशा प्रकारे टिपतायत ते दाणे, अर्थात खातायत चिमणीप्रमाणे. हे लहान पिलू गोंडस, भूक लागली वाटतंय त्याला दूध पिण्यासाठी, पण त्याची आई काही दाणे खाण्यात मस्त आहे.
यांची जुगलबंदी चालूच आहे, जसा काही संग्रामच आहे तो एक महा. वा वा, खूप मोठा संघर्ष आहे असं वाटतं का त्यांची मागच्या जन्माची वैरी आहे ते एकमेकांचे. <laughs> वा वा, असे नवनवीन शेळी पिल्लांमध्ये खोडकरपणा दिसतो. हा इकडच्या ग्रुपवर जाऊ आता आपण. हे लहान बोकड आहे, गळ्यामध्ये घुंगरू टाकलेला आहे हे बोकड आहे. देखा कशा प्रकारे दाणे खातात हे शेळी. ही काळी शेळी उस्मानाबादी आहे आणि हे लाल तिचे पिल्लू आहे, म्हणजे तिचे बच्चे आहे, शेळी आहे ती. यांची जुगलबंदी चालू आहे, चालू द्या जुगलबंदी. हा हा बोकड, हा आमचा डॉग, अर्थात याचे नाव टॉमी आहे. टॉमी पाहू शकतात, हा टॉमी आहे. टॉमी शेळींवर लक्ष देण्याचे काम करत आहे. टॉमी टॉमी बसला आहे, थकून गेला आहे. ते एक पिलू तिकडे टेकडीवर गेलेलं आहे. ही लहानशी झोपडी आहे इथे आहे. इकडे बैल गाय वगैरे बांधली आहे. पाहू शकतात कसं दाण्यांची चव लागली. मके दाणे खाण्यात तंग झाले ते. आपला मका खाल्ला होता ना, तेव्हा तेव्हा असा भुसा पडलेला आहे.
जुगलबंदी मिटली त्यांची, महासंग्राम संपला त्यांचा. मित्रांनो, मी अगोदर एक शेळी घेतली होती, ही काळी. तिच्यानंतर तिच्यावर दोन शेळ्या विकत घेतल्या आणि विक्री 33,32,800 रुपये सर्व नफा काढून या शेळ्या प्रॉफिटमध्ये आहेत मला. 3-4 वर्षेपासून मी एका शेळीपासून सुरुवात केली होती. आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि तो बोकड तिकडे 12, असे 12-13 सर्व शेळी, बोकड, पिलो धरून आहेत. आणि सात एक हे मी विक्री करून दिले, ते सर्व गेले 32,800 रुपये झाले. सर्व सर्व विक्री करून दिले. मी टाकले होते 14,000 रुपये, 14,400 रुपये टाकले होते. तेव्हापासून हे प्रॉफिटमध्ये या शेळ्या आहेत. पण शेळीचे एक आहे, त्याला मोकळं सोडावे आणि मोकळं सोडल्यामुळे त्यांना पाय बी मोकळे होतात आणि व्यायाम बी होतो आणि काटकपणा शेळीमध्ये येतो. जर बांधून ठेवल्या असल्यामुळे अर्ध बंदिस्त बी चालतं, पण एक वेळा तरी शेळीला मोकळी सोडावी, कारण जो काटकपणा आहे, जो ज्याप्रमाणे आपल्याला कोंडून ठेवलेलं आवडत नाही, तसंच शेळीला बी एकदा सकाळी किंवा संध्याकाळी मोकळं सोडावे. कारण मग मोकळं सोडल्यामुळे शेळी ही बर्डनमध्ये अर्थात तणावामध्ये राहत नाही.
अशा प्रकारे या शेळ्या आहेत. आता सर्व मिळून 13, 12-13 आहेत. एक शेळीपासून सुरुवात केली, 7-8 शेळी बोकड विकून 32,800 हे गेले. आता सर्व प्रॉफिटमध्ये नफा. तुम्हाला पाहू शकतो, शेड बी दाखवू शकतो. ही आपली बाईक. आता तुम्हाला मी छोटूसा फार्म हाऊस दाखवतो. आपण पाहू शकतात हे आपलं फार्म हाऊसचं गेट लहानसं. हे बैलगाडी, हे आपले सर्जा राजाची जोडी. ही सर्वांसाठी, शेळीसाठी, सर्जा राजांसाठी अर्थात बैलांसाठी पाण्याची सोय. हे पत्राचे लहानसं फार्म हाऊस आहे, गरबागरीब. पाण्याची सोय आहे ही सर्व. हा फार्म हाऊस बी दाखवतो मी तुम्हाला. छोटूसा आहे पण गरबा गरीब आहे आपला. जेव्हा कामातून थकलेला असतो एक वेळा इथे पंखा आहे, पंखा फॅन लावलेला आहे इथे आम्ही. लाईट गेली वाटतं. हे चारपाई झोपण्यासाठी. हे खत दिलं वाटतं हरभऱ्याला आज असं वाटतंय. टप वगैरे हे सर्व. हे आपलं शेळींचं दिवसा राहण्याचे ठिकाण, बंदिस्त शेळी पाहू शकतात आपण. बाजूने बी कसं बिबट्या वगैरे याच्यापासून संरक्षण होण्यासाठी ही 7 फुटी जाई इथे लावून घेतलेली आहे मी.
हा आपला हरभरा आहे. हे बैलांसाठी हा अड्डा आहे. सारी मका चारा लावून घेतला आहे. पाहू शकतात हे जामुनचे झाड, हे देव कापसाचे झाड. दिवसा शेळ्या इथे राहतात. पाहू शकतात आपण दिवसा इथे आणि रात्री थंडीपासून रक्षण व्हावं म्हणून इथे मध्ये बांधतो आम्ही. ही जाळी पडलेली होती. मोठं फार्म हाऊस करण्याचा विचार होता, पण थोडं शेतीचा पसारा असल्यामुळे छोटाच बरा हा विचाराने ही जाळी इथेच पडून दिली, पडलेली आहे. मग हे आपलं छोटंसं फार्म हाऊस, ते दूरपर्यंत ते सुका झाड दिसतोय तिथपर्यंत आहे. त्या DP कडेही आपलं शेत आहे. इकडे नाल्यामध्ये बी मध्ये शेत आहे. हा बोर आहे आपला. इथे आपण या आजालीच्या टाकीमध्ये डिकम्पोजर ठेवलं आहे. चला अजून पुढे. इथे 7 बिघा मका आहे, हरभरा आहे, सॉरी हरभरा आहे हा 7 बिघा. हे सागाचे झाड आहे आपल्या शेतात. 1 2 हे सागाचे झाड लावलेले आहेत. माती वाहू नये कारण नाला आहे इथे म्हणून असं कोपऱ्यात धरून. पाहू शकतात चारा किती छान लावलेला आहे, कारण बैलजोडीसाठी चारा लागतोच. इथे एक छोटी जागा मेथी लावण्यासाठी सोडलेली होती, राहून गेलं. हा साग आहे.
हा हरभरा दुसरा, याच्यावर मर रोग आला होता, पण रोको याची फवारणी केल्यामुळे बंद झाला आता. या खडीकापापासून रक्षण होण्यासाठी अशा पिशा, मक्याचे पिशी वगैरे थैली असं ठेवून देतात. खूप मोठं आहे. या इकडच्या शेतामध्ये खाली इथे गावठी हरभरा लावला आहे, अर्थात देशी हरभरा घरच्या दाढी करण्यासाठी पाहू शकतात. हे आपलं गावठी बोर उगलं आहे ते नैसर्गिकरित्या, आपण काही लावलं नाही आहे. तोर बी दाखवू का, पण खूप टाईम वेळ होऊन जाईल मग घरी जाण्यासाठी. 5, 5:30, 6 वाजले असेल. तिकडे शेळ्या आहेत आणखी त्या हरभऱ्यामध्ये घुसून जातील, पण दाखवून देतो. कसं आहे, कुणाला नाराज करू नाही, करायचे नाही, आपल्याला बी आवडत नाही म्हणून जाऊन देतो आहे. या आपला सर्जा राजांसाठी चारा आहे बरं का, मक्याच्या. चाराची अगोदरच सोय करून घ्यावी. अच्छा ना, या असं हरभरा आहे हा. ही पहा आपली तोर लावलेली घरच्यासाठी, दाढी वगैरे करण्यासाठी पाहू शकतात आपण. दुरून कॅमेरा झूम करून दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये आपण सेपेन या हरभऱ्यावर आणि सेपेनची फवारणी केली, रोकोची फवारणी केली, म्हणजे एकत्रच केली ती. ते शेत काही जायला आपल्याला जमणार नाही, खूप लांब आहे ते, ते डीपीच्या शेतावर. तिथे आपण नंतर जाऊ, कारण वेळ होतोय ना, शेळ्या येऊन जातील इकडे.
पाहू शकतात. याच्यावर रोको, सेपेन आणि आळीची फवारणी एकत्र केली. या शेतात 13-14 वर्षापासून फवारणी सुरू आहे. फवारणी नाही, चूक झाली, सॉरी सॉरी, म्हणजे हरभरा सुरू आहे. हरभरा सुरू असल्यामुळे हरभरा इथे लागवड पेरणी करतो आहे आम्ही. त्यामुळे हरभरा इतका खास बसला नाही. पीक पलट करावं लागेल, कारण एकाच साथीत ते एक पीक घेतल्यामुळे ते ते घटक शेतीत कमी होतात. त्यासाठी आम्ही पुढच्या वर्षी इथे मका लावणार आहे हिवाळीमध्ये, रब्बी हंगामामध्ये. कारण सातत्य पीक घेतल्यामुळे इतका खास हे नाही होते, पीक जोर नाही करत. पीक उलटपलट केल्यामुळे शेतीत बी चांगला हे असतं, म्हणजे पीक जमिनीचे बी हे होतं, घटक टिकून राहतात. हा साग तिकडे बेल वगैरे बेलाचे झाड लावलेले आहे. हे आपलं छोटूसं वांग्याचे झाड, एक एक ते आणि इकडे असं साग लावून घेतला आहे. कारण आपल्या फॉलोअर्सला शेती बी दाखवायची राहून गेली होती. कसं आहे, आपली ओळख ही यूट्यूबच्या माध्यमातून होते. तुम्ही कुठले आहेत, कुठल्या गावाचे आहेत ते कॉमेंटमध्ये कळवा, कारण माझे मित्र कुठे कुठे आहेत ते मला कळावं. यासाठी आपण कॉमेंटमध्ये आपला नाव आणि कुठल्या गावाचे आहेत, कुठल्या जिल्ह्याचे आहेत ते मला समजेल. माझ्या बोलण्यात थोडा खानदेशीपणा दिसतो आहे, म्हणजे तुम्हाला समजेलच. आम्ही खानदेशी रहिवासी असल्यामुळे त्या शेळ्या आला बरं का इकडे हरभरा जेवढे येत आहेत ते असं दिसत आहेत. हां, कॉमेंटमध्ये आपलं गाव वगैरे, कारण आपले मित्र कुठले आहेत हे आपल्याला बी कळायला पाहिजे.
आपली मित्रता अशीच कायम राहील, कारण मला बोलण्यामध्ये खूप मजा वाटते, कारण मित्र ओळख करणे मला आवडतो, मला छंद आहे असा एक आपला आहे. आपला स्वभाव असा मित्रता मैत्रीपूर्ण स्वभाव आहे आपला. तुम्हाला त्या टाकीमध्ये डिकम्पोजर दाखवणार होतो, पण नंतर दाखवेल. आज आले त्या टाकीमध्ये ते नंतर दाखवेल मित्रांनो, कारण या शेळ्या इकडे आता येत आहेत. या शेळ्या आहेत आपल्या. लहानसा गोट फार्म आहे आपला, काही मोठा नाही. पाहू शकतात कशा प्रकारे शेळ्या हे होत आहेत, चरतायत. शेळ्यांना मोकळेपणाने फिरायला आवडतं, त्यांना एका ठिकाणी राहणे.